मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अ, आत्ता आपण राजगौरव कॉलनी येथील अ, बांदल दाम्पत्याच्या घरी आलेलो आहात. तर या ठिकाणी अतिशय पर्यावरणपूरक अशा गणेश मूर्तीचं देखील या ठिकाणी अ, तयार झालेले आहेत आणि नागरिकांसाठी खुले आहेत. आपण ती पाहणी करण्यासाठी आता या ठिकाणी आला होता, तर नक्की आपण काय प्रतिक्रिया द्याल किंवा नागरिकांना अ, जो पर्यावरणपूरक गणेश मूर्ती आहे त्याबाबत नक्की काय आवाहन कराल?
अ, नमस्कार, मी विभा वाणी, शहर अभियान व्यवस्थापक, तळेगाव दाभाडे नगर परिषद. आज या ठिकाणी अ, महाशक्ती शहरस्तर संघ, तळेगाव दाभाडे नगर परिषद, मी व माझ्या महाशक्ती शहरस्तर संघाचे सहकारी यांनी सदिच्छा भेट दिली. यापूर्वीही आम्ही अ, म्हाळसा बांदलताई यांच्याकडे भेट देऊन गेलेलो, तेव्हा आम्हाला कळलं की ताई अ, बऱ्याच अ, आपल्या शेणापासून आणि मातीपासून गणपतीच्या मूर्ती तयार करतात आणि बऱ्याच अ, क- काय म्हणता येईल, कलेच्या वस्तू म्हणजे लोकरीपासून ज्या काही वस्तू, अं, पडदे म्हणा, अ, आपल्या फ्लावर पाट म्हणा, फुलं, अशा बऱ्याच काही वस्तू आहेत की म्हणजे मी आता वर्णन करू शकत नाही, पण त्यांच्याकडे खूप कला आहे आणि त्या बऱ्याच वस्तू बनवतात. तर ह्या वस्तू आम्ही त्यांचे बघितल्या आज. तर मी या गणेश गोमय गोमय गणेश मूर्ती, ह्या ज्या मूर्ती आहेत ह्या गा गाईचे शेण, गोमूत्र आणि शेतातील माती यापासून तयार केलेल्या आहेत. तरी मी अ, सर्वांना असं आवाहन करेल की की जास्तीत जास्त लोकांनी ह्या गणेश मूर्ती घेऊन, विकत घेऊन अ, अगदी म्हणजे छान गणेश वे सॉरी काय म्हणतात त्याला, पर्यावरणपूरक गणपती अ, उत्सव साजरा करण्यात यावा, जेणेकरून पर्यावरणालाही कुठल्याही प्रकारची हानी होणार नाही आणि बांदलताई जे काही करत आहेत त्यांना पण एक प्रोत्साहन मिळेल.
पर्यावरणाला.
तरी तळेगाव दाभाडे नगरपालिकेच्या वतीने मी सगळ्यांना हे आवाहन करते.
बरं, तर यासाठी एखाद्या नागरिकाला या ठिकाणी यायचं असेल तर काही संपर्क नंबर आपल्याकडे देता येईल का?
हो, अ, संपर्क नंबर दिलेला आहे nine five zero three four two four double two four one sorry four.
अ, परत एकदा नंबर सांगा.
Nine five zero three four two four double two four असा यांचा संपर्क नंबर आहे. या संपर्कावर तुम्ही अ, या नंबरवर तुम्ही संपर्क केलात तर तुम्हाला ह्या गोमय गणेश मूर्ती ज्या आहेत त्या उपलब्ध होतील.
ओके, धन्यवाद मॅडम.